चर्चा करू आणि निवडणुकीनंतर विविध विषयांवरच्या बैठका गाऊन त्या बैठकींमध्ये न्याय कसा देता येईल याबद्दल निश्चितपणे कार्यवाही करू पण सरकारची इच्छाही जरी असली की तीन आठवड्याचं अधिवेशन घेतलं पाहिजे माझी स्वतःची इच्छा आहे की तीन आठवडे का सहा आठवडे अधिवेशन घेतलं पाहिजे पण आचारसंहितेच्या कारणाने जर अधिवेशनात चर्चाच करता येत नसेल तर नुसतं अधिवेशन घेऊन त्याचा उपयोग होणार विरोधी पक्षनेत्याच्या बाबतीत असं कळत आहे की भाजपकडनं तसा प्रस्ताव देण्यात आलेला आहे की खालच्या सभागृहांमध्ये विजय वडेट्टीवार आणि वरच्या सभागृहांमध्ये अनिल परब ही नावांच्या बाबतीत असा काही प्रस्ताव देण्यात आलाय का किंवा अशी काही चर्चा झाली नाही मला वाटतं असा प्रस्ताव भारतीय जनता पार्टी कसा काही देईल उद्या काँग्रेसचा अध्यक्ष कोण असेल किंवा उभाटाचे प्रमुख कोण असेल भारतीय जनता पार्टी ठरवे मला वाटतं एवढे वाईट दिवस अजून राजकारणात यायचे आहे नाही विदर्भाच्या विदर विकासाची चिंता करावीच लागेल वैधानिक विकास मंडळाच्या बाबतीमध्ये अजूनही निर्णय झाले नाही मी स्वतः मान्य मुख्यमंत्री हे लक्षात आणून दे ग की केंद्राकडे जो प्रस्ताव गेला आहे त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे विदर्भाची लोकसंख्या तेवीस टक्के होती जेव्हा आम्ही संयुक्त महाराष्ट्रात आगो ती आता वीस टक्के जागी आणि याचं कारण विदर्भाच्या जनतेमध्ये काय अडचण आहे असं नाही आहे याचं कारण की संधीची उपलब्धता ही मुंबई पुण्यापेक्षा आम्हाला या भागात वाढवावी लागेल आणि त्यासाठी आपल्या उद्योग क्षेत्रामध्ये मोठं काम करावं लागेल या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं काम करावं लागेल आपण शिक्षणामध्ये खाजगी विद्यापीठं मोठ्या प्रमाणावर पुणे मुंबई किंवा त्या परिसरात होते आहे मग विदर्भाचे विद्यार्थी शिकायला पुणे मुंबई या भागात जात आहे आणि असा विदर्भाचा एकीकृत विकास व्हावा आणि यासाठी मी काही आमदार महोदयांशी चर्चा केली आहे काही सामाजिक संस्थांशी चर्चा केली आहे आज साडेसात वाजता उद्योग क्षेत्रातील लोकांशीही माझी बैठक आहे ती याच कारणासाठी की विदर्भाच्या संदर्भामध्ये आम्हाला एक मॉडेल डेव्हलपमेंट प्लॅन हा लोकांकडून घेऊन हा सरकारला सादर करायचा सा आहे अन्यथा मुंबई भागामध्ये एम एमआरडी क्षेत्रामध्ये लक्षावधी कोटीची कामं होती आणि विदर्भ तसाच वंचित राहील जो आवाज मी जो स्वतंत्र विदर्भ राज्याच्या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे मी स्वतः ठराव मांडला होता स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी ना आमचे दोन्ही मित्रांची तयारी असणार आहे मागेही शिवसेना जी उद्धव साहेबांची शिवसेना तेव्हा आमच्यासोबत होती त्यांची तयारी नव्हती आम्हाला शेवटी चौदामध्येही एकशे तेवीस आमदार निवडून आले आत्ताही आम्ही एकशे बत्तीसच आहोत त्यामुळे असा ठराव पास करायचा ग आत्ता आमच्याकडे संख्याबळ नाही आहे पण तोपर्यंत थांबायचं का तर तो तोपर्यंत थांबायचं नाही विदर्भाचा आर्थिक सामाजिक सांस्कृतिक आध्यात्मिक कृषी क्षेत्रामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये रोजगाराच्या क्षेत्रामध्ये उद्योगाच्या क्षेत्रामध्ये सर्व व्यापी विकास व्हावा यासाठी आम्ही एक मॉडेल तयार करून मात्र देणार आहोत नाही तो जेव्हा बहुमत लोक देईल तेव्हा कदाचित पक्षांनी केल्या निर्णयाबद्दल आम्हाला आमच्या वरिष्ठांसोबत भेटता येईल पण या क्षणी कारण नसताना तेव्हाच्या विषयावर वरिष्ठांना भेटून आप आप आज तरी मला वाटतं की काही साध्य होणार नाही मित्रपक्षांनी आपापली भूमिका या अगोदर स्पष्ट केली पाच हजार नाही आहे साधारणतः दोन हजारच्या आसपास बिबट आहे त्यासाठी तीन गोष्टी करण्याची आवश्यकता आहे एक जसं ताडोब्यामध्ये आपण प्रायोगिक स्तरावर ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा उपयोग केला होता ज्याचं कौतुक मन की बातमध्ये मान्य मोदीजींनी केलं होतं त्याचा विस्तार केला पाहिजे आत्ता भारत सरकारकडे आर्मीकडे या संदर्भामधली उत्तम टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे तर या संदर्भात सन्माननीय राजनाथ सिंग साहेबांशी भेट घेऊन या ए आय टेक्नॉलॉजीचा उपयोग मॅक्झिमम केला पाहिजे नंबर दोन या संदर्भात आपण प्रायमरी रेस्क्यू लोकांची नियुक्ती केली होती स्टाफची नियुक्ती केली होती ते प्रायमरी रेस्क्यू टीम पुन्हा एकदा नियुक्त केली पाहिजे त्यासाठी पैसे उपलब्ध केले पाहिजे तिसरा मुद्दा की या संदर्भामध्ये लोकांना जागरू ज जा, जाग करण्याच्या दृष्टीने काही ठिकाणी आपल्याला सायरन व्यवस्था निर्माण करावी लागेल आणि शेवटचा मुद्दा की ज्या ठिकाणी जंगल कमी आहे त्या ठिकाणचे बिबट हे जेरबंद करून सफारीमध्ये सोडले पाहिजे सफारीचा साईज वाढवला हो पाहिजे नसबंदीचा प्रयोग केला नसबंदी करता येईल नसबंदीसुद्धा यशस्वी होऊ शकेल भारत सरकारची परवानगी घेऊन ती नसबंदी केली पाहिजे आणि जास्तीचे बिबट हे इतर कोणत्या राज्यामधल्या जंगलात हवे असतील तर ते दिले पाहिजे आणि काही बिबट ज्यांनी माणसावर हमगे आहे त्यांना आपण जेरबंद करतो ते देशाच्या विविध ठिकाणी झू मध्ये दिले पाहिजे नाही विमान प्रवासासाठी म्हणून तरतूद विशेष होत नाही आमदार खासदारांचे पगार असतील किंवा आमदार खासदारांच्या विविध बाबी असतील त्या बाबीसाठी तरतूद होते विमान फक्त प्रवास याला कधीच तरतूद होत नाही मला वाटतं की ही कोणीतरी कपोकल्पित कथा तयार केली नवाब राष्ट्रवादी असा पवित्र कुठेतरी मुंबईत भाजपने घेतलेला पाहायला